श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचं खरं कारण आहे. समर्थ म्हणाले, आपला देहसुद्धा हाडामासाचा आहे. मग प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो तर आत्मविश्वासाचा अभाव हेच जर अपयशाचं खरं कारण असेल, मग आत्मविश्वास नसणारा व्यक्ती नवीन आव्हानं स्वीकारण्यास किंवा स्वप्नांचा पाठलाग करण्यास घाबरतं की नाही? आत्मविश्वास जर आपल्यामध्ये नसेल तर आपण नवनवीन आव्हाने स्वीकारत नाही. आपल्या स्वप्नांना बघा, प्रत्यक्ष स्वप्नांचा पाठलाग करण्यास आपण पुढे जात नाही. आपण खेळ खेळत आहोत, एखाद्या परीक्षेची आपण तयारी करत आहोत, परंतु जी आपण परीक्षेची तयारी करत असताना सर्व आपल्या डोक्याच्या वरून जात असेल, आपल्याला काहीच समजतच नसेल, तर बघा शेवटी आत्मविश्वास आपल्या डळमळीत झालेला आहे. आपण एखादा खेळ खेळत आहोत आणि त्या खेळामध्ये जर आपल्याला कॉन्फिडन्स नसेल तर बघा आपण आऊट होतो की नाही? कारण का आत्मविश्वास कमी पडलेला आहे. मग आत्मविश्वासाचा अभाव मग अपयशावरच का? कारण अपयश ही यशाची खरी पहिली पायरी आहे. परंतु अपयश आपल्या डोळ्यासमोर न दिसता आपण प्रथमतः डोळ्यासमोर हेच विजन ठेवत असतो, ध्येय ठेवत असतो. अजून आपण परीक्षेला गेलेलो नाही आहेत, आपण अभ्यासाची तयारी करत आहोत, परंतु आपण काय विचार करतो, परीक्षेला कठीण प्रश्न येणार आहेत, बरोबर की नाही? सर्व बाहेरचे प्रश्न येणार आहेत. मग आपला कॉन्फिडन्स कमी होतो. आपण परीक्षेची तयारी करत आहोत ना, बाहेरचे प्रश्न येऊ दे किंवा बघा पुस्तकातले येऊ दे, तरीसुद्धा आपण प्रयत्न करणं कधी सोडायचे नाही. आपली जी कॉन्फिडन्स लेवल आहे, आत्मविश्वास जो आहे तो कधी डळमळीत होता कामा नये. अपयश जरी आलं तरी पुन्हा प्रयत्न करून यश संपादन करणं आणि त्याप्रमाणे अपयशाची भीती आपल्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करत असते. ज्याप्रमाणे आत्मविश्वास
हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. मग कोणत्याही कार्यामध्ये यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणं ही सर्वात पहिली आणि महत्त्वाची गरज आहे. आपला विश्वास किती आहे हे प्रथमतः आपण पाहिलं पाहिजे आणि ते सुद्धा दुसऱ्यांवर नाही तर स्वतःवर किती विश्वास आहे. आपण एखादं काम करायला सुरुवात केलेली आहे, परंतु ते काम करत असताना त्यामध्ये यशस्वी होण्यासाठी जर आपण आपल्यावरच विश्वास ठेवला नाही तर सोपतल्या सोपं कामसुद्धा आपल्या हातून कधीच होणार नाही. कारण का? विश्वासच नाही आहे. कारण आपल्याला काय वाटतं, आपली कॉन्फिडन्स लेवल कमी झालेली आहे, आपला आत्मविश्वास कमी झालेला आहे. मग आपल्याला मिळालेलं जे काम आहे त्या कामामध्ये बघा आपला आत्मविश्वास गमावून आपल्याला ते कामसुद्धा पूर्ण करता येत नाही. परंतु आपण ज्या गोष्टीवर विश्वास ठेवतो हा विश्वास तुम्हाला कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यास आणि पुढे जाण्यास मदत करत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, केव्हाही कुठेही स्वतःवर विश्वास ठेवत जा. तुमच्यात आलेल्या क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त काहीतरी साध्य करण्याची शक्ती आहे. अनेकदा लोक काय करतात, स्वतःला मर्यादित समजतात, पण सत्य हे आहे की आपल्यात खूप मोठी क्षमता असते. आत्मविश्वासाच्या जोरावर आपण आपल्या कल्पनेपेक्षा मोठे यश मिळवू शकतो. आता मोठे यश मिळवायचं साधंसुद्धा काम नाही आहे, त्यासाठी आपल्यामध्ये आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. तुम्ही जरी मागच्या रांगेमध्ये बसला असाल तेव्हा तुमचा आत्मविश्वास तुम्हालाच कमी दिसतो. जेव्हा आपण गर्दीत किंवा वर्गात मागच्या रांगेमध्ये आपण जर बसत असू, कारण का आपल्याला ती सवय असते, आपल्याला ती आवड असते. पहिल्या बेंचवर बसण्यापेक्षा मागच्या बेंचवर बसणं खूप आणि कितीतरी मजा आहे. तेव्हा आपण लक्ष वेधून घेण्यास घाबरतो, बरोबर की नाही? आपल्यातील आत्मविश्वास ज्याप्रमाणे आपण बोलण्यामध्ये वेळ घालवत असतो, कोणी पाहायला नको म्हणून आपण मागच्या बेंचवर बसलेलो असतो, आणि त्याचप्रमाणे आत्मविश्वास आणि ध्येय का भाग दिलेला आहे. एका गावात एक शेतकरी होता. त्याला शेतीमध्ये खूप चांगले काम करायचं होतं, पण त्याला वाटायचं की तो या शेतामध्ये काम करण्यासाठी पात्र नाही. एकदा तो एका यशस्वी आणि वृद्ध शेतकऱ्याकडे गेला आणि म्हणाला की तुमच्यासारखे यश मिळवण्यासाठी माझ्याकडे ती क्षमता किंवा बुद्धी नाही आहे. तुम्ही इतके यशस्वी कसे झालात? त्यावेळी शेतकऱ्याने हसून बघा उत्तर दिले, मी सुरुवातीला तुमच्यासारखाच विचार करत होतो, पण मग मी ठरवलं की यश मिळवण्यासाठी मला माझ्यावर बरोबर विश्वास ठेवावा लागेल. मी माझ्या शेतीत जे काही काम करायचो, जे काही प्रयोग करायचो, ते करत असताना मी माझ्या बुद्धीवर आणि कष्टावर विश्वास ठेवला. रात्रंदिवस आपण कष्ट करत राहिलो बघा, कारण आज जेव्हा मी माझ्या शेतातून फिरतो तेव्हा मला असं दिसतं की ती माझी फक्त स्वप्न पूर्ण करण्यासाठी केलेले माझे प्रयत्न. आणि जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकता. म्हणून आपण स्वतःवर विश्वास ठेवून, आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवून कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून समर्थ म्हणाले, अपयश आणि आत्मविश्वास हा यशाचा खरा आधारस्तंभ आहे. का सांगितलं भाग? ज्याप्रमाणे आत्मविश्वास जर आपल्यामध्ये नसेल तर यशाचं पहिलं पाऊल आपल्यामध्ये पाहायला मिळणार नाही. कोणतंही कार्य घ्या, असं नाही की बघा आपल्याला जे आवडतं तेच आपण कार्य करायला सुरुवात केली, परंतु ते कार्य करत असताना अवघड वाटणारं कामसुद्धा सोपं वाटेल, परंतु केव्हा जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास खरा असेल तेव्हाच. म्हणून समर्थ म्हणाले स्वतःवर विश्वास ठेवावा. विश्वास जर आपण ठेवला नाही तर आपल्याला त्या परिस्थितीतून मार्ग काढण्यास आणि पुढे जाण्यास अनेक प्रसंग आणि संकटं पाहायला मिळतील. आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतील, कारण जीवनामध्ये प्रगती नक्कीच हवी, परंतु ज्याप्रमाणे आपले लक्ष वेधून घेण्यास आपण प्रत्यक्षपणे काम करत असतो आणि काम करत असताना स्वतःवर विश्वास ठेवून बघा आपण ते काम करत असतो. परंतु कित्येक वेळा काय होतं की ते काम सोपं आहे आणि काम करायला आपण लागतो की नाही. मग ज्याप्रमाणे आपण विचार केलेला आहे त्या विचारांसारखं आपल्या हातून केव्हाही घडत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्यामध्ये आत्मविश्वास जर नसेल ना तर आपल्याला डोळ्यासमोर अपयशच पाहायला मिळेल. मग आत्मविश्वासाचा अभाव हेच खरं अपयशाचं खरं कारण आहे. जय जय रघुवीर समर्थ.